पतीचे वय आहे 99 आणि पत्नीचं 96. लग्नाच्या तब्बल 77 वर्षानंतर पतीला एक पत्र सापडलं आणि त्यात जे लिहिलेलं ते वाचून हे 99 वर्षाचे पती थेट पोहोचलेत कोर्टात आपल्या बायकोला घटस्फोट देण्यासाठी. तर काय आहे संपूर्ण बातमी जाणून घेऊयात, पण त्याआधी आपल्या SAS marathi चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, ही बातमी आहे इटलीच्या एका जोडप्याची, 99 वर्षाचे अँटोनियो आणि त्यांची 96 वर्षाची बायको रोजा यांची. या जोडप्याला आतापर्यंत 5 मुलं, एक डझनभर नातू आणि एक पणतू देखील आहे. आयुष्यात सगळं अगदी व्यवस्थित सुरू होतं की एक दिवस अँटोनियोला 1940मध्ये लिहिलेलं एक पत्र सापडलं. ते पत्र लिहिलेलं त्यांच्या पत्नी म्हणजेच रोजाने, तेही आपल्या प्रेमीसाठी. ते पत्र वाचताच अँटोनियो यांनी आपल्या पत्नीकडे जाब विचारला व त्यांच्या पत्नीनेही त्यावेळी झालेल्या चुकीबद्दल कबुली दिली. मंडळी, या दोघांचं लग्न झालेलं 1934 साली आणि आज हे 77 वर्षाचं दाम्पत्य घटस्फोटासाठी उभं आहे. अँटोनियोला आपल्या पत्नीने भूतकाळात केलेला विश्वासघात फारच जिव्हारी लागलाय. जर त्यांचा हा घटस्फोट झाला तर जगाच्या इतिहासातील हे सर्वात वयस्कर जोडपं असेल ज्यांनी घटस्फोट घेतलाय. याआधी हा रेकॉर्ड ब्रिटनच्या एका जोडप्याच्या नावे होता, यांचं वय हे घटस्फोटावेळी 98 वर्ष होतं. तर मंडळी, अँटोनियोने घेतलेला हा निर्णय किती योग्य आहे यावर तुमचं काय मत आहे हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा.